आपल्या पाल्याला चांगलं शिक्षण द्यायचं आहे, मग कशाला इतरत्र क्लासेसला जाता? चला, उमदी येथे नव्याने सुरू होत असलेल्या अबॅकस क्लासेस, उत्कृष्ट शिक्षणाची हीच संधी आता उमदी शहरामध्ये. अबॅकस क्लासेस पहिली ते सातवी पर्यंतच्या विद्यार्थ्यांसाठी कृतीतून शिक्षण. आपल्या पाल्याचे ऍडमिशन आजच करा. लहान मुलांना कृतीतून शिक्षण देणारी ही अबॅकस क्लासेस प्रथमच आपल्या उमदी शहरामध्ये, बसवेश्वर चौक, नडगट्टी कट्टा, गंगामाई कॉम्प्लेक्स, तळमजला, उमदी. Contact Priyanka Anil Kumar Sawant, mobile number 8208757256. चला, आजच संपर्क करा. नमस्कार, मी सुभाष कोकळे. आपण पाहताय TV6 Marathi news. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
नमस्कार, माझं नाव प्रियांका अनिल कुमार सावंत. SC मास आपली अबॅकस कंपनी आहे. आपल्या अबॅकस कंपनीला 21 वर्ष होऊन गेलेले आहे. World record, Noble world record, world wide record झालेली आपली कंपनी आहे. मी प्रॉपर सुसलाची आहे. फक्त जे की मुलं पुणे, मुंबई, बाकीचे कोल्हापूर, सातारा, सांगली, जे मुलं तिथं शिकतात, तो फक्त त्या शहरी शिक्षण फक्त मी साध्या सोप्या पद्धतीनं उमदीमध्ये चालू केलेलं आहे. आणि मला फक्त रिस्पॉन्स करा. माझी जबाबदारी आहे की तुमची मुलं घडवणं. माझा एक छोटासा प्रयत्न आहे की माझ्या गावची मुलं कुठंतरी पुढे जाऊन काहीतरी बनली पाहिजेत. एक छोटासा माझा प्रयत्न आहे, त्याला मला सहकार्य करावं सगळं. अबॅकस क्लासेस हे आपल्या इथं पहिली ते सातवी पर्यंत अबॅकस क्लासेस चालू असतात. त्याच्यात ब्रेन डेव्हलप होतो, मेमरी शार्प होती, ग्रास्पिंग पॉवर वाढती, मुलांची बौद्धिक क्षमता वाढती. त्याच्यातून मुलं खूप काही शिकले जातात की प्रत्येक गोष्ट जी तुमचा जो 2 तासाचा पेपर असतो, तो फक्त मुलं अर्ध्या तासात सोडवतात. इतकी मुलांची मेमरी शार्प होतीये, ब्रेन डेव्हलप होतोय मुलांचा. आणि सर्व पालकांनीही त्याच्याकडे पूर्णपणे लक्ष द्यावं. असं नाही की बाबा फक्त आपलं काम आपण करतो हे कशासाठी, फक्त मुलांसाठी करतो. मुलं घडवणं हे आपलं काम आहे. पालकांनाही वेळात वेळ काढून थोडंफार मुलांच्याकडे लक्ष दिलं पाहिजे. खूप नाही दिलं तरी थोडंफार तरी. शहरी भागातले मुलं प्रत्येक गोष्ट शिकले जातात. ग्रामीण भागातल्या मुलांना अदर ऍक्टिव्हिटी नाहीये. फक्त की ग्रामीण भागातली मुलं काहीतरी शिकले पाहिजेत, की ते शहरात पोहोचले पाहिजेत. त्यांचं मुलं हुशार आहेत, पण त्यांना जे गायडन्स केलं पाहिजे ते भेटत नाहीये इथून. तो फक्त मी गायडन्स करण्याचा प्रयत्न करते.
Plus 1 plus 5 plus 2, answer is Very good.
9.
Next question. 13, 1 3 13 plus 5 plus 1 plus plus 1 minus 5 minus 2 minus 2 Minus 10. Answer is very good.
Plus 2 Plus 5 plus 2 plus 10.
चलो.
Answer is very good. Next question. 10 plus 1 plus 5 plus 1 plus 2 minus 5 minus 2. Answer is very good. Plus 7 minus 6. Very good. 13 plus 6 minus 8. Very good. 92 plus 7 minus 7. Very good. 83 plus 6 minus 6. Very good. 48 minus 7 plus 6. Very good. 38 minus 7 plus 7. Very good. 97 minus 6 plus 7. Very good.